नमस्कार मंडळी, आज मला इथनं तक्रार आलेली होती. त्या तक्रारी संदर्भात आज मी इथे आलेलो आहो. तर जाणून घेऊया यांची तक्रार काय आहे म्हणून. तुमचं नाव काय?
माझं गुणवंत मारोतराव डायरे.
एरिया कोणता आहे?
शिवाजीनगर वाघापूर.
शिवाजीनगर वाघापूर.
वाघापूर.
काय तक्रार होती तुमची?
हे नालीचा प्रश्न होता. आमच्या दोन्ही घरात पाणी जात होतं. त्याच्यामुळे हे गटरचा पाईप टाकलेला होता. हे कमीत कमी आज म्हणजे 10 म्हणजे पंचवार्षिक चालल्या गेल्या.
हा हा
इथंच मेंबरचं घर आहे.
हा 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 हा
त्यांनी पण काही नाही केलं. या वर्षी आम्ही फोडून टाकली.
हा हा हम्म.
हे लेखी आहे आमच्याजवळ. नगर परिषद आहे.
कोणत्या कोणत्या वर्षी दिली तुम्ही तक्रार?
हे 23 मध्ये आहे ना 25 मध्ये आहे.
हो का?
हो.
तक्रार दिल्याच्या नंतर त्यांचं काय म्हणणं?
काहीच नाही आले.
नाही, ते आलेच पाहिलंच नाही.
आलेच नाही.
हो का?
आलेच नाही.
पावसाळा निघून गेला हा.
निघून गेला.
तरी काहीच
फक्त एक मेंबर आला होता तो अजित आहे आपला.
काहीच नाही. सुजित राय.
हासे आणि फोडणं चालू केलं.
हा.
फोडून गेला.
हो का?
हो.
डायरेक्ट फोडूनच टाकला.
फोडून टाकलं तेव्हा पाणी गेलं फटकन.
फोडून टाकला.
हो का?
तेव्हा आमच्या पोर वाप हे गेलं ना तर बंद पाणी.
हा.
हो.
मराठी कोणचं चालेल पहा, सांगा सांगा समजून त्याले.
पूर्ण खराब पाणी.
बघा, एवढं सगळं करून सुद्धा नगरपालिका, तिथले कर्मचारी, अधिकारी दखल घेत नाही.
मी दोन तीन वेळा गेलो, स्वतः गेलो दोन तीन वेळा साहेब तिथं. कोणीच लक्ष नाही देत.
नागरिक त्रस्त झालेले आहे तुमच्यामुळे, त्रासून गेलेले आहे. लाज वाटते का तुम्हाला? या प्रकारची अवस्था आज इथे दिसून राहिलेली आहे. तर मला असं वाटते की लवकरात लवकर नगरपालिकेने, बांधकाम विभागाने इथली दखल घ्यावी.
बांधकाम विभागालाही आम्ही एक दिलेला आहे, पण त्यांनी आमचं हेच
दिलेलं आहे.
सुद्धा नाही.
नाही केलं. हा.
बघा, या प्रकारची अवस्था आहे.
हे आमच्या जो 23 आणि 25 चा आमचा जो लेखी आहे कलेक्टरला दिलेलं.
स्थानिक बघा,
लोकशाही दिलं ना मग.
लोकशाहीला दिला.
त्रस्त झालेली आहे जनता.
लोकशाही दिलं.
स्थानिक आमदार, खासदार, माननीय पालकमंत्री साहेब यांना सुद्धा माझी हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही यवतमाळातले आहे तर यवतमाळात लक्ष द्या. या प्रकारची अवस्था आपल्याला जागोजागी दिसून राहिली आहे. तर तात्काळ ही अवस्था सुधरवण्यात यावी अशी मी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.